ये पोरगं
सरांनी दारू पिली होती का?
अंदाजे तांदूळ कधी?
मग अं, किती म्हणजे तुम्ही तर अं, नाही म्हणलं की सर आता दारू पिली की नेमकं कोणत्या पोरीने पाहिलं होतं? पण तुम्हाला माहित होतं सगळ्यांना की सरांनी दारू पिली म्हणून? आणि त्याच्यानंतर सगळ्या वर्गातल्या मुलांना पाहिलं की त्या मुलींना पाहिलं आणि सगळ्यांना सांगितलं की सर दारू पिली म्हणून.
हा, आणि ते मुलं नाही का त्यांच्यावर मला ध्यान ठेवायला सांगितलं होतं, कहून की ते मुलं गावातल्या लोकांना सांगत होते की सर दारू पिते ना, म्हणून सरनं मला ध्यान ठेवायला सांगितलं होतं.
हा.
कोणत्या सरला ठेवायला सांगितलं होतं?
ते असं.
काय नाव ते नाव काय?
घोडे सर.
घोडे.
घोडे सर दारू पिली होते आणि त्यांच्यावर ध्यान ठेवण्यासाठी तुम्हाला सांगितलं, म्हणजे मुलं गावात सांगू नये म्हणून तुम्हाला सरांनी सांगितलं होतं त्या मुलावर ध्यान ठेवा म्हणून.
हा, मला.
हा, आणि त्याच्यानंतर सरांनी सगळ्या वर्गातल्या मुलांना मारलं, तुमच्यावर दबाव टाकला आहे ना की बुवा हे गावात सांगू नये म्हणून, बरोबर आहे ना?
हो.
जाऊ दे सर.
सुफियान भिक्कन शाह.
पंधरा दिवसापूर्वी सरांनी शाळेत दारू पिली होती का? बोल ना, तोंडात सांग.
हो म्हणा. हो नाही तर नाही म्हणा. पेला असेल तो देखत तर हो म्हणा.
टॅबला खालून दोन.
एक मिनिट, एक मिनिट. काय कर सांगा रीतसर सांग, असं आरवळून जाऊ नको. मी तुला सविस्तर विचारतो मला आता. तुझं नाव काय?
सुफियान भिक्कन शाह.
पंधरा दिवसापूर्वी अं, या सरांनी शाळेत दारू पिली होती का?
हा.
आणि अं, दारूच्या बाटल कुठून काढल्या होत्या?
टॅबला खालून.
आणि त्यानंतर सरांनी काय केलं तुम्हाला?
अं, मला सांगितलं होतं.
वर्गात जाय आणि मग तू सगळ्या मुलांना सांगितलं शाळेत?
नाही.
नाही का? तर त्याच्यानंतर सरांनी तुम्हाला का कशाबद्दल मारलं होतं? सगळ्या मुलांना मारलं होतं ना, तर मारायचं कारण काय होतं की बुवा तुम्ही दारू, सर दारू पिलेली आणि तुम्ही गावात श- नागरिकांना सांगू नये म्हणून सरांनी तुम्हाला मारलं होतं, बरोबर आहे का?
बाकी चला.
हा.
ठीक आहे सर.
बाकी चला तुम्ही.
पाणी जास्त.